हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आता जीविका स्कूलला गेल्यानंतर ना मग म्हटलं चला आता आपली क्लिनिंगला जे आहे ते सुरुवात करूयात. तर आज माझ्याकडे ना बराचसा वेळ जो आहे तो रिकामाच होता, कारण की सकाळी लवकर उठल्यामुळे स्वयंपाक वगैरे सुद्धा माझा लवकरच झालेला होता. म्हणून मग म्हटलं चला आता थोडासा रिकामा वेळ आहे तर तोपर्यंत म्हटलं आपली कामे जी आहेत तर ती आवरून घेऊयात आणि तुमच्यासोबत सुद्धा मग म्हटलं हे रुटीन जे आहे तर ते शेअर करावं. तर आता जीविकाची एक्झाम सध्या चालू आहे तर त्याच्यामुळे मग तिचा अभ्यास वगैरे सुद्धा घ्यावा लागतो. त्याच्यामुळे मग ती स्कूलवरून येण्याआधीच मी माझं जेवढं काही काम आहे तर ते आवरून घेण्याचा प्रयत्न करते, कारण की एक्झाम सुरू म्हटलं तर मग अभ्यास जो आहे तर तो घ्यावा लागतो. म्हणून मग म्हटलं आधी आपली कामे आवरावीत. तर आता 2-3 दिवस झालं बेडशीट जी आहे तर ती चेंज करायची होती, पण पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे ती काही चेंज करणं माझ्याकडून झालंच नाही. मग म्हटलं चला आता आज बेडशीट जी आहे तर ती चेंज करून घेऊयात आणि थोडासा बदल केला तरीसुद्धा रूम आपली बघा खूपच छान दिसते. त्यानंतर ना मग आता मशीन आणलेली आहे, त्याच्यामुळे कपड्यांचं फारसं काही टेन्शन नसतं. तर आता सगळी कपडे जे आहेत तर ती मी मशीनलाच लावून घेतली आणि मशीन आणल्यामुळे ना माझं बरंचसं काम जे आहे ना तर ते सोपंच झालेलं आहे. तर आता पहिल्या दिवशी तर बघा मला काही इतकं समजत नव्हतं की म्हणजे कशी मशीन चालू वगैरे करायची याविषयी मला काहीच माहिती नव्हती आणि आधी कधी मी वापरलेली सुद्धा नाही. त्याच्यामुळे मग थोडीशी भीतीसुद्धा वाटत होती की चुकून आपल्याकडून काही वेगळं बटन वगैरे जे आहे तर ते प्रेस नको व्हायला. म्हणून मग जे दादा आम्हाला डेमो देण्यासाठी आलेले होते तर त्यांनाच मग मी परत कॉल करून सगळी जी इन्फॉर्मेशन आहे तर ती विचारली आणि त्यांनीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मला फोनवरती सगळी माहिती पुन्हा एकदा दिली. तर आदल्या दिवशी तर त्यांनी मला डेमो दिलेलाच होता, पण तरीसुद्धा म्हटलं काही आपल्याकडून चुकून दुसरं बटन वगैरे प्रेस नको व्हायला, म्हणून मग पुन्हा मी त्यांना कॉल करून विचारलं आणि मग पुन्हा व्यवस्थित सगळी सेटिंग जी आहे तर ते मी लावून घेतली. आता पहिल्या दिवशी थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं, पण म्हटलं 1-2 दिवसांनी आपल्याला सवय होईल. आणि मग इथे बघा मशीनसुद्धा सुरू झालेली आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीची ही मशीन आहे. कपडे अगदी व्यवस्थित यामध्ये ड्राय होऊन निघतात, म्हणजे अगदी 90% कपडे व्यवस्थित असे सुकून होतात. फक्त 10%च आपल्याला बाहेर सुकवावे लागतात. आणि मग मशीन आणल्यामुळे बरंचसं काम जे आहे तर ते माझं हलकं झालेलं आहे. कारण की जोपर्यंत कपडे मशीनला धुवून वगैरे होत आहे तोपर्यंत माझी बरीचशी कामं जी आहेत तर ती करून होतात. आणि मग आता मला दळणसुद्धा करायचं होतं, तर मग म्हटलं चला जोपर्यंत आपली मशीन कपडे वगैरे वॉश होतात ते त्यामध्ये तोपर्यंत म्हटलं दळण करून घ्यावं. कारण की रिकामा वेळ असला की मग अशी आपली घरातली कामे करून घेतली तर मग एक्स्ट्रा कामाचा लोड जो आहे तो आपल्याला येत नाही. आणि सध्या जीविकाचे एक्झाम स्टार्ट आहे, त्याच्यामुळे मग तिच्याकडं थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे मग ज्यावेळेस ती घरामध्ये नसते आणि माझ्याकडे रिकामा वेळ असतो त्यावेळेस मग हे दळणं वगैरे करणं किंवा शेंगदाणे वगैरे भाजून ठेवणं, जी काही बारीक सारीक कामे असतात तर ती मी करून घेत असते. तर आता इथेच ना मी गिरणीमध्ये बाजरीचं जे दळण आहे तर ते टाकलेलं होतं आणि मला असं वाटत होतं की माझ्याकडून जी दुसरी जाळी असते तर ती यामध्ये टाकली गेलेली आहे, म्हणून मग पुन्हा जी पहिली जाळी होती ना याची तर ती मी चेंज करून घेतली आणि दुसरी लावली. पण दुसरी जाळी लावल्यामुळे काय झालं ना, दळण जे आहे तर ते खूपच मोठं मोठं यायला लागलेलं होतं, म्हणून मग परत पुन्हा मी जी पहिली जाळी होती ना तर तीच मी यामध्ये लावून घेतलेली आहे. आणि यामध्ये ना बरेचसे प्रकार आहेत जाळ्यांचे त्याच्या, तर प्रत्येकवरती नंबर लिहिलेला असतो आणि सगळी इन्फॉर्मेशनसुद्धा दिलेली असते, तर त्यानुसार जाळ्या ज्या आहेत त्या बसवाव्या लागतात. पण मला असं वाटलं की मी दुसरी जाळी बसवलेली आहे, त्याच्यामुळे मग पुन्हा मी पहिली जाळी जी आहे तर ती लावून घेतली. पुन्हा दळण जे आहे तर ते यामध्ये टाकलं आणि मग म्हटलं मशीनमध्ये जोपर्यंत कपडे होतात ते तोपर्यंत दळणसुद्धा माझं दळून होईल आणि एक एक काम जे आहे तर ते मग आपलं सोपं होऊन जातं. आणि मग यांचेसुद्धा कपडे जे आहेत तर ते मला प्रेस करण्यासाठी द्यायचे होते, तर मग ते सुद्धा मी बरेचसे कपडे असे जे आहेत ते बाहेर काढून ठेवलेले होते. आणि सगळे कपडे जे आहेत ना तर ते मी शक्यतो एकदमच देते, कारण की मग थोडे थोडे देत राहिलं ना तर मग एकतर आपल्यासुद्धा लक्षात राहत नाही की आपण किती दिलेले आहेत आणि किती राहिलेले आहेत. तर त्यामुळे मग म्हटलं चला आता आपल्याकडे वेळ आहे तर मग हे कामसुद्धा आपलं करून घ्यावं. आणि रिकामा वेळ असला की घरातली कामं जी आहेत तर ती अशी आवरून घेतली ना तर मग आपलं काम जे आहे ते हलकं होऊन जातं. आता कधी ना कधीतरी हे काम शेवटी आपल्यालाच करायचं असतं, मग ती कोणतीही कामे असू देत, शेवटी ती कामे आपल्यालाच करायची असतात. त्याच्यामुळे मग रिकाम्या वेळेचा योग्य वापर करून घेतला तर मग आपला जो त्रास असतो किंवा आपल्याला जे नंतरनं कष्ट पडतात तर ते आपले वाचतात असं निदान मला तरी वाटतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस माझ्याकडे शिल्लक वेळ असतो त्यावेळेस मग मी अशी एक्स्ट्राची कामे जी आहेत तर ती आवरून घेत असते. तर आता इथे ना मी इस्त्रीला जेवढे काही कपडे देते ना तर त्याचं सगळं जे आहे ना तर ते मी इथे लिहून ठेवत असते, कारण की कसं होतं इस्त्रीचे कपडे परत यायला निदान 2 ते 4 दिवस सहज लागतात आणि मग आपल्यासुद्धा लक्षात राहत नाही की त्या दिवशी किती कपडे प्रेससाठी दिलेले होते. तर त्यामुळे मग व्यवस्थित असं नोट डाऊन करून ठेवते, जेणेकरून मग माझ्यासुद्धा लक्षात राहील. तर आता इथे ना कम्प्युटरच्या टेबलवरती बरेचसे जीविकाचे पुस्तकं वगैरे जे आहेत ना तर ती इकडे तिकडे झालेली होती, कारण की सध्या एक्झाम सुरू आहे त्याच्यामुळे सगळे सब्जेक्टचे तिला बुक्स वगैरे जे आहेत तर ते काही न्यावे लागत नाहीत.
आणि मग रोज जो सब्जेक्ट असेल त्याची बुक द्यावी लागते आणि सोबतच दुसऱ्या दिवशी जी एक्झाम असेल त्याचंसुद्धा पुस्तक तिला द्यावं लागतं. आता या सकाळच्या गोंधळामध्ये ना तिचे सगळे बुक्स आहेत ना इकडे तिकडे होऊन जातात. आता कसं एक्झाम सुरू आहे त्याच्यामुळे इकडे तिकडे कुठं पुस्तक हरवलं तर मग ते पुन्हा काही सापडत नाही लवकर. त्याच्यामुळे मग ती गेल्यानंतर ना मग मी सगळे बुक्स वगैरे जे आहेत तर ते सगळे व्यवस्थित असे सेट करून ठेवते. कारण की कसं होतं, थोडासा जरी कंटाळा केला ना कामाचा तरीसुद्धा नंतर ना मग आपल्याला खूपच कामाचा लोड येतो किंवा एक्स्ट्राची जी कामं आहेत ना तर ती नंतर ना आपल्या मागे लागतात. त्याच्यामुळे जेव्हा कधी वेळ असेल त्यावेळेस मग मी ही अशी एक्स्ट्राची जी काही आपली कामे असतात तर ती आवरून घेत असते. आता घरामध्ये कामे तर करायला भरपूर असतात, अगदी 24 तास जरी काम केलं तरीसुद्धा आपल्याला वेळ जो आहे तो तर कमीच पडेल. पण तरीसुद्धा जेवढं आपलं होता होईल तेवढं आपलं घर सांभाळण्यासाठी आपल्याला ही कामे जी आहेत ना तर ती करावीच लागतात. तर सगळ्यात आधी ना सगळे बुक्स वगैरे जे आहेत ना तर ते ड्रॉवरमध्ये ठेवून दिले आणि मग म्हटलं जसं तिचं टाईम टेबल असेल त्यानुसार मग बुक्स वगैरे जे आहेत तर ते तिला देता येतील. आणि भरपूरच पुस्तकं तिची इकडे तिकडे झालेली होती, म्हणून म्हटलं चला आता ती येईपर्यंत सगळं जे आहे तर ते सगळं व्यवस्थित असं आवरून घ्यावं. नाहीतर मग काय होतं, सकाळी ती स्कूलला निघाली की कोणते बुक कुठं ठेवले ते शोधण्यामध्ये 15 ते 20 मिनटं निघून जातात. त्यामुळे मग सगळं असं व्यवस्थित आवरून ठेवलं तर मग ती सकाळी निघाली की आपल्याला माहिती असतं आपण कुठं पुस्तकं वगैरे ठेवली आहेत. मग तिला फक्त सांगायचं की या ड्रॉवरमध्ये बुक्स आहेत, तर मग ती हाताने वगैरे घेते. तर त्याच्यामुळे मग म्हटलं आता हे आवरून घ्यावं आणि मग आता इथे लगेचच म्हटलं डस्टिंगसुद्धा करून घ्यावी, कारण की आता रोज तर माझी डस्टिंग असतेच, पण तरीसुद्धा आता आज म्हटलं चला वेळ आहे तर आवरून घ्यावं. आणि आता कितीही बघा आपण साफसफाई केली तरीसुद्धा धूळ घरामध्ये येतेच आणि पुन्हा पसारा जो आहे तो होता तेवढाच पुन्हा होऊन जातो. आणि मग सकाळचं कसं होतं बघा, तिच्यासाठी मला थोडासा वेळ काढावा लागतो, कारण की आता एक्झाम सुरू आहे त्यामुळे थोडंसं तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आता सकाळी ती स्कूलला निघाली की मग थोडीशी रिव्हिजनसुद्धा घ्यावी लागते आणि मग त्यामध्ये बराचसा वेळ जातो. म्हणून मग म्हटलं चला आता वेळ आहे तर मग हे कामसुद्धा करून घ्यावं. आणि म्हटलं आता डस्टिंग करायला सुरुवातच केलेली आहे तर सगळे कबड वगैरे जे आहेत किंवा जे काही आरशे वगैरे आहेत तर ते सुद्धा म्हटलं क्लीन करून घ्यावं, कारण की आता करायलाच घेतलेलं आहे तर मग एकासोबत दुसरं कामसुद्धा होऊन जाईल. आणि रिकाम्या वेळेत मग मोबाईल वगैरे बघत बसण्यापेक्षा मग असं वाटतं की चला आता आपल्याकडे वेळ आहे तर थोडीशी घराची साफसफाईसुद्धा करावी, कारण की त्यामुळे आपलं घरसुद्धा छान दिसतं आणि मग आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे मग म्हटलं आता वेळ आहे तो इकडे तिकडे वायफट घालवण्यापेक्षा मग म्हटलं आपलं क्लिनिंग जे आहे तीच आवरून घ्यावी. आणि शक्यतो बघा मी कुणाच्या इथे जास्त जात नाही, म्हणजे बाहेर असं बसण्यासाठी किंवा बोलण्यासाठी असं जास्त काही टाइमपास माझा नसतो. मी फक्त घरातील कामं जी आहे ती आवरून झाली की मग TV वगैरे पाहणं किंवा एक्स्ट्राची आपली काही कामे आहेत, जसं की रिकाम्या वेळामध्ये मी जी काही कामं करते तर तीच कामं मी करत असते. आणि इतर बाहेर जाऊन कुठे गप्पा वगैरे मारत बसायला मला जास्त फारसं काही आवडत नाही आणि पहिल्यापासूनच म्हणजे मला ती सवयसुद्धा नाही आहे. आणि इथे आसपास जास्त काही घरं वगैरे सुद्धा नाही आहेत, त्याच्यामुळे मग रिकामा वेळ असला की मग अशी आपली जी काही घरातली कामं असतात तर ती मी करायला घेत असते, जेणेकरून आपलं घर जे आहे तर ते कायम छान, स्वच्छ, सुंदर आणि टापटीप राहील.
तर आता सगळी डस्टिंगची कामं आवरल्यानंतर ना मग आता किचनमध्ये ना मी काय केलं, जेवढे काही रिकामे डबे झालेले होते ना तर ते सगळे भरून घ्यायला सुरुवात केली. कारण की आता डीमार्टवरून सामान आणलेले जवळजवळ 15 ते 20 दिवस मला झालेले होते आणि मग बऱ्याचशा डाळी वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा बरण्यांमधल्या संपायला लागलेल्या होत्या. तर मग म्हटलं चला आता ते सगळे भरून घ्यावेत, कारण की मग कसं होतं सकाळी स्वयंपाकाला सुरुवात केली की मग बरणीमध्ये मसाला नसेल, मीठ नसेल किंवा डाळी वगैरे नसतील तर मग पुन्हा पुन्हा काय करावं लागतं, मोठे जे डबे आहेत तर ते ओपन करून घ्यावे लागतात आणि त्यावेळेत ना आपला बराचसा वेळ जो आहे ना तो तो तिथेच वाया जातो. तर त्यामुळे काय होतं मग सकाळी एकतर आपली चिडचिड होते किंवा मग मुलांचा टिफिन वगैरे बनवायला लेट होतं किंवा मग इतर गोष्टींसाठी सुद्धा बराच वेळ आपला जातो. त्यामुळे मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा बरण्यांमध्ये भरून ठेवल्या ना तर मग सकाळी आपला जो वेळ आहे ना तो सुद्धा वाचतो आणि कामेसुद्धा पटकन आवरतात. आता ज्यावेळेस कधी आपल्याकडे रिकामा वेळ शिल्लक असेल त्यावेळेस मग आपण असे जे काही बरण्या रिकाम्या झालेल्या असतात तर त्यामध्ये सगळं सामान वगैरे भरून ठेवलं ना तर मग आपलं जे टेन्शन आहे ना तर ते निघून जातं. आणि ज्यावेळेस माझ्याकडे वेळ असतो त्यावेळेस सगळ्या बरण्या ज्या आहेत तर त्या मी अशाच पद्धतीने भरून ठेवत असते, जेणेकरून एक अंदाजसुद्धा आपल्याला येतो की नेक्स्ट टाईम सामान भरताना आपल्या कोणत्या गोष्टींची आपल्याला गरज आहे. तर आता बघा इथे डब्यांमध्ये बरंचसं सामान जे आहे तर ते एक्स्ट्राचं शिल्लक होतं. त्यामुळे मग यावेळेस म्हटलं आता ज्या गोष्टी आहेत त्या मग मी यावेळेस डीमार्टमध्ये भरत नाही, कारण की कसं मसाले वगैरे जे आहेत तर ते बरेचदा एक्सपायर वगैरे सुद्धा होऊन जातात. त्याच्यामुळे मग जेवढं आहे तेवढं आधी वापरून घ्यायचं आणि त्यानंतरच मग दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या भरायला घ्यायच्या, असं निदान माझं तरी असतं. आता जर एक्स्ट्राचं काही मी यावेळेस भरलेलं असेल तर नेक्स्ट टाईम मग मी ते भरत नाही, दुसरी एखादी गोष्ट जी आहे तर ती मी डीमार्टमधून खरेदी करत असते. आता सगळे डबे जे आहेत तर ते सगळे मी भरून घेतलेले होते आणि अशा सगळ्या बरण्या भरलेल्या वगैरे असल्या ना तर मग स्वयंपाक करताना सगळ्या गोष्टी आपल्याला जिथल्या तिथे सापडतात. तर आता यांनी येत ना आदल्या दिवशी माझ्या सासूबाईंसाठी थोडासा सुकामेवा आणलेला होता, कारण की त्या ट्रिपला जाणार होत्या, तर मग त्यांच्यासाठी थोडासा सुकामेवा वगैरे यांनी आणलेला होता. तर त्याच्यासोबतच मग त्यांनी थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा आणलेले होते, जसं की काजू, बदाम, पिस्ता, पंपकिन सीड्स वगैरे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर ते घेऊन आलेले होते. तर त्यामुळे मग म्हटलं चला आता ते सुद्धा व्यवस्थित असं डब्यामध्ये ठेवून द्यावं, नाहीतर मग एकदा हे काम करायचं राहून गेलं ना तर मग ते राहूनच जातं. आणि आपलं कसं होतं बघा, घरातील कामांमध्ये कधी कधी आपल्या लक्षात या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या फारशा काही लक्षात राहत नाहीत किंवा कामाच्या गोंधळांमध्ये आपल्याकडून बऱ्याचशा गोष्टी या विसरल्या जातात. तर मग ते सुद्धा मी सगळं बरण्यांमध्ये भरून घेतलं आणि त्यानंतर मग म्हटलं आता इथे ओवासुद्धा माझा संपलेला होता. तर हे माझ्याकडे ना मातीचं भांडं आहे, तर मग त्यामध्येच मी ओवा जो आहे तर तो ठेवत असते आणि हा गावाकडचा ओवा आहे तर त्याच्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये जो आहे तर तो मला दिलेला होता आणि आता हा बराच दिवस मला जाईल, तर त्याच्यामुळे मग मी इथेच ओवा जो आहे तर तो भरून घेतला.
आणि मग म्हटलं आता डीमार्टमध्ये तर काही यावेळेस मी ओवा भरलेला नव्हता, कारण की आता बघा मी जेव्हा अधूनमधून सामान भरत असते ना बरण्यांमध्ये तर त्यावेळेस मला अंदाज येतोच की कोणत्या गोष्टी आपल्याकडे आहेत. तर मग त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी काही डीमार्टमधून वगैरे खरेदी करत नाही. तर आता एवढ्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत इथे माझं दळणसुद्धा दळून झालेलं होतं. म्हणजे एका कामाबरोबर दोन कामे माझी होऊन गेली आणि माझा हा जो वेळ होता ना तर तो सुद्धा चांगल्या कामाला लागला असं निदान मला तरी वाटलं, कारण की भरपूर कामे या वेळामध्ये माझी झाली. जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की डस्टिंग वगैरे सुद्धा माझं करून झालेलं होतं. बराचसा पसारा मी आवरून घेतलेला होता. म्हणजे रिकामा वेळेचा सदुपयोग झाला असं म्हणायला सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता इथे ना आईंना आहेत ना आमच्या 2-3 साड्या ज्या आहेत तर त्या भेटलेल्या होत्या. म्हणजे बरेचसे कार्यक्रम वगैरे सुद्धा होते. तर त्या ज्या साड्या होत्या तर त्या मी वरतीच ठेवलेल्या होत्या आणि मला त्या ठेवून द्यायच्या माझ्या काही लक्षातच नव्हतं. तर हा जो पाऊच आहे ना साड्या ठेवण्याचा तर तो मी यासाठी केलेला आहे की ज्या काही द्यायच्या घ्यायच्या साड्या वगैरे असतात ज्या की लग्नांमध्ये आपल्याला भेटतात किंवा मग आपल्याला सुद्धा पोशाख वगैरे देण्यासाठी त्या लागतात, तर त्या मी अशाच एका पाऊचमध्ये भरून ठेवते, जेणेकरून मग नेक्स्ट टाईम कधी कुणाला काही द्यायचं म्हटलं तर मग लगेचच आपल्याकडे त्या साड्या अवेलेबल असल्या किंवा पोशाख वगैरे असले तर मग ते द्यायला बरं पडतं. आता या साड्या ज्या आहेत ना तर त्या काही आपण यूज करत नाही आणि शक्यतो मी जास्त साड्या वगैरे काही वेअर करत नाही, त्याच्यामुळे मग ते शिवून वगैरे तरी आपण काय करणार किंवा ठेवणार तरी कुठे, आणि कपाटातच ऑलरेडी एवढ्या साड्या वगैरे आहेत तर मग या साड्यांचं तरी आपण काय करणार, म्हणून मग मी काय करते अशा एका पाऊचमध्ये ते भरून ठेवते, जेणेकरून त्या व्यवस्थित राहतात, खराब वगैरे होत नाहीत. आणि मग आपल्याला कुणाच्या लग्नामध्ये जायचं असेल किंवा पूजेला वगैरे जायचं असेल तर मग त्यावेळेस आपल्याला त्या नेता येतात. आणि मग प्रत्येकच वेळेस आपल्याला दुकानात जाणं तर काही शक्य होत नाही, त्यामुळे घरामध्ये अशी आपली व्यवस्था करून ठेवली ना तर मग बरं पडतं. तर सगळं मी असं एका पाऊचमध्ये बघा आता भरून ठेवलेलं आहे आणि ज्यावेळेस कधी गरज असेल त्यावेळेस मग फक्त जी आपल्याला साडी घ्यायची आहे तर तीच मग मी वरती काढून ठेवत असते. आणि मग त्यानंतर आता दुपारची वेळ झालेली होती, जीविका काही अजून आलेली नव्हती स्कूलवरून, तर मग म्हटलं चला तोपर्यंत इथे जिन्याखालचं थोडंसं जे आहे तर ते मला आवरून घ्यायचं होतं. तर आता इथे जिन्याखाली आहेत ना आमच्या गायांचं जे काही खाद्य वगैरे असतं तर तेच आम्ही इथे ठेवलेलं होतं. पण सध्या आता काय झाले, गोठा जो आहे तर तो आम्ही वाढवलेला आहे, त्याच्यामुळे मग सगळं इथलं जे काही त्यांचं खाण्याचं खाद्य वगैरे होतं तर ते सगळं आम्ही तिकडं शिफ्ट केलं. त्यामुळे मग इथे थोडासा पसारा जो आहे तो झालेला होता आणि सगळे पोती वगैरे इथेच होती, त्याच्यामुळे साफसफाईसुद्धा इथे काही करताच येत नव्हती. आणि शेतामध्ये सुद्धा जे काही औषधं वगैरे लागतात किंवा जे काही मशनी वगैरे लागतात त्यासुद्धा इथेच होत्या, त्यामुळे मग इथं साफसफाई करायला अजिबातच जागाच नव्हती. आणि मग आज सगळंच बाहेर काढलेलं होतं, म्हणून मग म्हटलं चला आता आपण इथली जागा जी आहे ती स्वच्छ करून घेऊयात. आणि इथेच ना मला जो वॉशिंग मशीनसाठी बॉक्स आणलेला होता ना तर तो मला इथे ठेवायचा होता, कारण की ते जे दादा आले होते ना डेमो देण्यासाठी तर त्यांनी सांगितलेलं होतं की हा जो बॉक्स आहे तर तो मी 8 दिवसांसाठी तरी जपून ठेवा, जेणेकरून काही प्रॉब्लेम वगैरे आला तरीसुद्धा मग आम्हाला ते लगेचच व्यवस्थित करून देता येईल. म्हणून मग आधी इथली साफसफाई करून घेतली आणि त्यानंतर मग तो जो बॉक्स होता तो मी इथे आणून ठेवला, कारण की मग किचनमध्ये खूपच गर्दी झालेली होती. म्हणून मग म्हटलं चला आता तो जो बॉक्स आहे तर तो आपण इथे ठेवूयात, जेणेकरून मग किचनमध्ये पसारा नाही होणार. आणि मग संध्याकाळची ही वेळ होती, आता स्वयंपाक जास्त काही मला करायचा नव्हता आणि मग तोपर्यंत मग म्हटलं चला आता तूप जे आहे तर ते आपण करून घेऊयात, कारण की आता जीविकाचा अभ्यास वगैरे सुद्धा झालेला होता. आता थोडंसं तिला रीडिंग वगैरे करून घ्यायचं होतं, तर मग ती बऱ्याच वेळा अभ्यास करण्यासाठी बसलेली होती. तर मग तिचं असं म्हणणं होतं की थोडासा मला ब्रेक घ्यायचा आहे, म्हणून मग म्हटलं जोपर्यंत तिचा ब्रेक घेऊन होते तोपर्यंत इकडं माझं लोणी काढून होईल, कारण की लोणी काढण्यासाठी बघा जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं लागतात आणि जर आपण मिक्सरमध्ये असं लोणी फिरवून घेतलं ना तर अगदी 10 ते 15 मिनटात आपलं जे तूप आहे तर ते तयार होतं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता या वेळामध्ये हे काम जे आहे ते करून घेऊयात, कारण की आता जेवणं वगैरे सुद्धा आम्हाला अजून करायची होती, जेवणं काही झालेली नव्हती. तर म्हटलं तोपर्यंत मग आपलं हे तुपाचं जे काम आहे ते होईल, नाहीतर मग एकदा फ्रीजमध्ये राहून गेलं तर मग त्याला बुरशी वगैरे सुद्धा चढू शकते आणि एकदा त्याला बुरशी चढली की तुपाचा थोडासा असा उग्रवास जो आहे तो यायला सुरुवात होतो. म्हणून मग म्हटलं चला आता या वेळेमध्ये आपण आपलं लोणी जे आहे ते काढून घेऊयात. तर आता इथे मिक्सरला आहेत ना मी लोणी जे आहे ते सुद्धा काढून घेतलेलं होतं आणि ते व्यवस्थित आता इथे 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये जो दुधाचा स्मेल असतो तर तो येत नाही. आणि व्यवस्थित असं ते धुवून वगैरे घेतलं ना तर तूप आपलं खूप छान पद्धतीने होतं. तर आता इथे आधी मी व्यवस्थित 3 ते 4 वेळा ते वॉश करून घेतलं आणि त्यानंतर मग इथे कढाईला मी वरती ठेवलेलं आहे आणि अशा मोठ्या भांड्यांमध्येच ठेवायचं, जेणेकरून मग ते छान असं कडतं. तर आता जोपर्यंत म्हटलं तूप कडते तोपर्यंत आपली ही जी तुपाची भांडी आहे तर ती स्वच्छ करून घ्यावी, जेणेकरून तुपावरती सुद्धा लक्ष राहतं. नाहीतर मग तुपाला जर आपण सतत हलवत नाही राहिलो ना तर ते खाली तळाला लागू शकतं आणि मग एकदा तूप करपलं तर त्याची टेस्टसुद्धा अशी करपल्यासारखीच लागते. त्याच्यामुळे मग इथेच मी थांबलेले होते किचनमध्येच, तर म्हटलं चला आता तोपर्यंत म्हटलं ही भांडी जी आहे ती वॉश करून घेऊयात. तर आता भांडी वगैरे धुवून घेतल्यानंतर ना मग तूपसुद्धा माझं कडत आलेलं होतं आणि हे तूप आहेत ना अगदी गावरान पद्धतीचं जसं तूप असतं ना तर तसंच तयार होतं, कारण की आता आमच्याकडे घरच्याच गाया आहेत त्याच्यामुळे याचं तूपसुद्धा खूप छान पद्धतीने निघतं. आणि तुम्ही बघू शकता किती पिवळसर असं हे तूप जे आहे ना तर ते आपलं झालेलं आहे. अगदी जसं गावरान पद्धतीचं तूप असतं ना तर त्याच पद्धतीने हे तूप जे आहे ना तर ते मी काढत असते. आता पहिलं मला फारसं काही जमत नव्हतं, पण आता बऱ्याच गोष्टी मी शिकलेली आहे. तर चला I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.